मिरजेतील सार्वजनिक स्वरूपातील पहिल्या राम मंदिरामधील प्रभू राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यासाठी करवीर पीठाचे विद्या नरसिंह सरस्वती शंकराचार्य यांच्या शुभहस्ते सदरचा सोहळा पार पाडण्यात आला. भाजपचे मिरज विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतील साई नंदन कॉलनी येथे राम मंदिर तयार करण्यात आलं. यावेळी महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आलं होतं. प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी रामभक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी प्राध्यापक मोहन वनखंडे सर, माजी नगरसेविका अनिता वनखंडे, युवा नेते सागर वनखंडे, दिगंबर जाधव, संदीप सलगर, नगरसेवक गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, रामभक्त, तरुण तरुणी, महिला, वृद्ध, बालचमू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 500 वर्षानंतर आपले भारताचे प्रभू राम आज तिथं अयोध्यामध्ये भव्य मंदिरामध्ये आज त्यांची प्राणप्रतिष्ठापना व मूर्ती प्रतिष्ठापना झाली आहे. त्या अनुषंगानं आम्ही मिरजमध्ये बरेचसे कार्यक्रम उपक्रम गेल्या आठवडा झाला राबवत आहोत आणि आज या मुहूर्तावर 22 तारखेच्या आम्ही ह्या साईनंदन कॉलनीमध्ये प्रभू श्रीरामाचं एक मंदिर पण उभा केलं आहे. त्याचं आज करवीर पीठाचे शंकराचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व त्यांच्या आशीर्वादाच्या खाली आपण आज यांची मूर्ती प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहणाचा कार्यक्रम पार पडला आहे. इथल्या भागातील 11 कॉलनीतल्या लोकांनी व आपल्या मिरजकरांनी इथं दर्शनाचा पण लाभ घेतला आहे व महाप्रसादाचा पण लाभ घेतलेला आहे. आज या ठिकाणी सायंकाळी दीपोत्सवाचाही कार्यक्रम आहे, त्यासाठी मी सर्वांना आमंत्रित करतो.